नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, धर्मादाय आयुक्तालयाद्वारे थोडक्यामध्ये एकशे एकोणऐंशी पदांकरता गट ब आणि गट क संवर्गाची मित्रांनो सरळ सेवा पदभरती जाहिरात काल प्रसिद्ध केलेली आहे. ज्या संदर्भामध्ये आपण काल डिटेलमध्ये संपूर्ण काही तुम्हाला जाहिरात एक्सप्लेन केलेली आहे. तरी बऱ्याच विद्यार्थ्यांना या संदर्भामध्ये अनेक डाऊट होते, जसं की परीक्षा पद्धती, अभ्यासक्रम व त्यासोबतच सर्वात महत्त्वपूर्ण म्हणजे की निगेटिव्ह मार्किंग आहे का नाही किंवा परीक्षा कोण घेणार आहे, अशा विविध सारे प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्या सर्व प्रश्नावर आपण संपूर्ण काही या जाहिरातीच्या माध्यमातून आपण चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्ही जर ही एक्झाम देणारे असाल आणि ऑनलाईन फॉर्म तुम्हाला भरावायचा असेल तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ पाहणं अतिशय महत्त्वपूर्ण आहे. व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. यामध्ये आपण संपूर्ण काही ए टू झेड बाबी आपण कव्हर केलेल्या आहेत. चलो आता वळू आपण मेन मुद्द्याकडे आणि तेथून आपण जाणून घेऊया आता संपूर्ण काही माहिती.
जर मित्रांनो तुम्ही अजूनही धर्मादाय आयुक्तालय भरती दोन हजार पंचवीसच्या निरीक्षक, वरिष्ठ लिपिक व इतर पदांसाठी असलेली आपली एकमेव specially live plus special recorded batch तुम्ही जर मित्रांनो घेतले नसाल तर लगेचच्या लगेच मित्रांनो या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ॲपची मित्रांनो लिंक दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून लगेचच्या लगेच आपली सध्याची डिस्काउंट ऑफर प्राइसमध्ये असलेली फाय फोर नाईन मध्ये मित्रांनो आपली स्पेशल बॅच जॉईन करून घ्या. यामध्ये मित्रांनो तुम्हाला संपूर्ण काही तुमच्या पदानुसार आणि परिपूर्ण टीसीएस पॅटर्ननुसार मित्रांनो ए टू झेड आपण अभ्यासक्रम इन्क्लूड करून दिला आहे. त्यासोबतच लाईव्ह व्हिडिओमध्ये देखील तुमचं संपूर्ण अभ्यासक्रम हा कव्हर करून घेतला जाणार असेल. मित्रांनो सर्व विषयाचे पेपर विश्लेषण व त्यासोबतच तुम्हाला दहा ऑनलाईन टेस्ट सिरीज प्लस दहा तुम्हाला पीडीएफ टेस्ट यामध्ये मित्रांनो सोडवायला मिळणार असेल, ज्यामुळे तुमची तयारी अतिशय अतिशय परफेक्ट पद्धतीने होणारी असेल. जर मित्रांनो तुम्ही आपली ही बॅच जॉईन केला तर तुम्हाला मार्केटमधलं कोणतंही बुक्स घेण्याची गरज पडणार नसेल, कारण का यामध्ये आपण स्पेशली सर्व विषयांचे आपण ई बुक देखील तुम्हाला इंटिग्रेट करून देत आहोत. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला कोणत्याही बुक्सची देखील गरज पडणारी नसेल. तर तुम्हाला या परीक्षेमध्ये कोणत्याही परिस्थितीत यश मिळवायचं असेल तर मित्रांनो आपली एकमेव ही बॅच तुमच्यासाठी परिपूर्ण असणारी असेल, जे की कमी वेळेमध्ये तुमची शंभर टक्के तयारी करून देणार असेल. जसं की तुम्ही जाहिरातीमध्ये पाहिलं असाल, परीक्षा जी आहे मित्रांनो आपली ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होणारी आहे. त्या दृष्टिकोनातून आपण स्पेशली आपली लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आपण जॉईन सुरू केलेली आहे. तर लगेचच्या लगेच आपली ऍप डाउनलोड करा आणि त्यातून मित्रांनो ही संपूर्ण काय आपली बॅच जॉईन करा आणि चांगल्या आणि उत्तम तयारीला आजपासून मित्रांनो तुम्ही तयारीला लागा.
मित्रांनो आपण सुरुवातीला जाणून घेऊ परीक्षा पद्धती की नेमकं परीक्षा जी आहे कोणत्या फॉर्मॅटमध्ये होणारी आहे आणि ही परीक्षा जी आहे कोणती कंपनी घेणार आहे याबद्दल देखील आपण सुरुवातीला जाणून घेऊ. तर मित्रांनो परीक्षा जी आहे तुमची ऑनलाईन पद्धतीनं होणारी आहे आणि जे काही आपली लाईव्ह प्लस रेकॉर्डची बॅच आहे त्यामध्ये देखील तुम्हाला आपण ऑनलाईन टेस्ट प्लस तुम्हाला पी डी एफ टेस्ट दोन्ही उपलब्ध करून दिले आहे. त्यासोबतच तुम्हाला कोणतेही बुक्स घ्यावे याची गरज पडणारी नसेल, त्यामुळे आपण त्या ठिकाणी ई बुक देखील इंटिग्रेट करून दिलेले आहेत, जे की तुम्हाला ही एक्झाम क्रॅक करण्यासाठी आपला जो सध्याला ऑफर प्राइसमध्ये फाय फोर नाईनमध्ये जो आपली लाईव्ह प्लस रेकॉर्डची बॅच चालू आहे त्यामध्ये लगेच तुम्ही एनरोल करून घ्या मित्रांनो, कारण का त्या ठिकाणी सर्व काही परीक्षाभिमुख आपण तुम्हाला कव्हर करून देणार आहोत.
त्यामुळे ते अतिशय महत्त्वपूर्ण आहे. जर इनरोल केला नसेल तर लगेच तुम्ही इनरोल करून घ्या मित्रांनो. तर परीक्षा जी आहे ती ऑनलाईन पद्धतीनं होणारी आहे. टी सी एस ही कंपनी घेणारी आहे. टी सी एस कंपनी मागील दोन ते तीन अडीच वर्षापासून जे मित्रांनो संपूर्ण सरळ सेवेची परीक्षा घेत आहे, त्यामुळे आपल्याकडे त्याचा परिपूर्ण अनुभव आहे. अनेक आपले विद्यार्थी देखील पदावर अनेक वेगवेगळ्या विभागामध्ये रुजू देखील झालेले आहेत. तर आता या ठिकाणी पाहून घ्या, जे काही परीक्षेसाठी विषय देण्यात आलेले आहेत जे की आपण स्पेशली कव्हर करत आहोत निरीक्षक आणि वरिष्ठ लिपिकसाठीचे. तर यामध्ये परीक्षेसाठी मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी व विषय ज्ञान. तर विषयाचा ज्ञान कोणाला आहे? जे काही विधी सहाय्यकचं पद आहे त्यासाठी आहे. परंतु निरीक्षक आणि जे काही वरिष्ठ लिपिक आहे यासाठी कसल्याही प्रकारचा तांत्रिकी अभ्यासक्रम नाही आहे, हे लक्षात ठेवून घ्या. फक्त या ठिकाणी तुम्हाला मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि अंकगणित व बुद्धिमत्ता एवढंच असणार आहे, जे की मी तुम्हाला पुढे देखील एक्सप्लेन करणार आहे. याचा डिटेल अभ्यासक्रम देखील मी समोर सांगणारच आहे. तर या ठिकाणी दोनशे गुणांची तुमची परीक्षा होणारी आहे. तर दोनशे गुण म्हणजे कसे? तर या ठिकाणी तुम्हाला प्रत्येकी सेक्शनमध्ये तुम्हाला पंचवीस प्रश्न असतील. जसं की मराठीचा सेक्शन आहे तर मराठीमध्ये तुम्हाला पंचवीस प्रश्न असतील आणि या पंचवीस प्रश्नासाठी पन्नास गुण दिले जाणारे आहेत. तर या प्रकारे प्रत्येक सेक्शनला पंचवीस पंचवीस असे गुण असतील, सॉरी प्रश्न असतील, ज्यामध्ये मराठीचे पंचवीस प्रश्न, गणित बुद्धिमत्ताचे पंचवीस प्रश्न, त्यानंतर इंग्रजीचे पंचवीस प्रश्न आणि सामान्य ज्ञानचे पंचवीस प्रश्न, असे प्रति सेक्शन पंचवीस क्वेश्चन त्याचे पन्नास गुण, अशा प्रकारे तुमची शंभर गुणांची सॉरी शंभर प्रश्नांची परीक्षा असेल आणि त्यासाठी तुम्हाला दोनशे गुण जे आहे त्या ठिकाणी दिले जाणारे असतील. या प्रकारे तुमचं परीक्षा पद्धती थोडक्यामध्ये होणारी आहे. ऑनलाईन असेल, सर्व काही टायमर पद्धतीनं संपूर्ण स्वरूपाचे प्रश्न असणारे असतील. जे काही टी सी एस आपल्याला टायमर पद्धत लावून देते त्या प्रकारची तुम्हाला त्या ठिकाणी परीक्षा जी आहे ती घेतली जाणारी आहे. यामध्ये कसल्या प्रकारचा तांत्रिकी वगैरे नाही आहे. तर तांत्रिकी आहे पण एका पदाकरता आहे, त्या पदाचं नाव आहे विधी सहाय्यक, जे की गट ब चं पद आहे. आपण गट क च्या पदाची माहिती घेत आहोत, त्यामध्ये कसल्या प्रकारचा थोडक्यामध्ये तांत्रिकीचा अभ्यासक्रम या ठिकाणी इन्क्लूड केलेला नाही आहे, हे तुम्ही लक्षात ठेवून घ्या. तर आता दुसरा प्रश्न आपला त्यानंतरचा जो काही निगेटिव्ह मार्किंग संदर्भाचा. तर मित्रांनो निगेटिव्ह मार्किंग संदर्भात कसल्याही प्रकारची माहिती आपल्याला ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये देण्यात आलेली नाही आहे. तर निगेटिव्ह मार्किंगचे दोन नियम आहेत. तर समजा या पदासाठी जर भरपूर प्रमाणामध्ये अर्ज गेले निरीक्षकसाठी, ज्यामध्ये आपण कोणतीही पदाची पात्रता असलेले विद्यार्थी या ठिकाणी अर्ज करू शकतात. तर समजा या पदासाठी भरपूर प्रमाणामध्ये जर अर्ज गेले तर या ठिकाणी ते निगेटिव्ह मार्किंगचा नियम या ठिकाणी लागू करू शकतात, एवढे त्यांच्याकडे अधिकार आहेत. आणि समजा याच ठिकाणी जर समजा अर्जाची जे जी काही संख्या ती कमी असेल त्यावेळेस मित्रांनो निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी नसणारी असेल, हे तुम्ही लक्षात ठेवून घ्या. तर निगेटिव्ह मार्किंग संदर्भामध्ये सध्या स्थितीमध्ये तर कसल्याही प्रकारची त्यांनी माहिती या ठिकाणी दिली नाही आहे. पण समजा जर अर्ज भरपूर प्रमाणात गेले तर निगेटिव्ह मार्किंग लागू असणारी असेल. अर्ज जर समजा एकदम बाहेर जे काय मध्यम स्वरूपामध्ये त्या ठिकाणी गेले असतील, म्हणजे की तेवढे पण जास्त प्रमाणात नाही, त्यावेळी जे आहे निगेटिव्ह मार्किंग कसल्या प्रकारे या ठिकाणी लावली जाणारी नसेल, हे तुम्ही लक्षात ठेवून घ्या निरीक्षक आणि वरिष्ठ लिपिकसाठी. आणि मी सांगतो की निरीक्षक पदासाठी अर्ज जातीलच मित्रांनो, कारण का यासाठी अ, जे काही तुमचं एज्युकेशन लेवल आहे ते फक्त ग्रॅज्युएशन ठेवलेलं आहे, त्यामध्ये टायपिंगची गरज नाही किंवा कोणत्याही इतर बाबीची गरज त्यांनी मागितलेली नाही आहे. त्यामुळे या ठिकाणी अर्ज जास्त जाण्याची संख्या जास्त आहे. त्यामुळे तुम्ही जेवढ्या लवकर तुमच्या अभ्यासाला तुम्ही तयारीला लागाल तेवढं मित्रांनो तुम्हाला चांगला असणार असेल. आणि आपली जी ऑफरची प्राइस आहे ती देखील फक्त पहिल्या काही विद्यार्थ्यांनाच आपण दिलेली आहे. बाकी यानंतर त्याची प्राइसिंग जसं की नॉर्मली आपली नाईन्टी नाईन होणारी असेल, जे काही नऊशे नव्याण्णव रुपयाची ती प्राइस होणारी असेल. सध्याला आपण फक्त आपली ही डिस्काउंट प्राइसमध्ये आपण फाय फोर नाईनमध्ये तुम्हाला प्राइस ही देत आहोत. तर आता आपण पाहू याचा आता सविस्तर अभ्यास अभ्यासक्रम नेमका कोणत्या प्रकारचा आहे. तर यामध्ये पाहून घ्या, मराठी विषयामध्ये सर्वसामान्य शब्दसंग्रह असणारे असेल, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी व वाक्यप्रचार, याचा अर्थ आणि उपयोग, तसेच उतार्यावरील प्रश्नांचे जे काही प्रश्न आहेत ते देखील तुम्हाला परीक्षेत विचारले जाणारे असतील. तर आपल्या जे काही ऑलरेडी त्या ठिकाणी मराठी व्याकरणाचा सेक्शन आपले रेकॉर्डेडचे व्हिडिओ आहेत व त्यासोबत तुम्हाला लाईव्हमध्ये देखील आपण हे संपूर्ण काही अतिशय सोप्या भाषेमध्ये समजून व शिकवून सांगणार आहोत मित्रांनो. ज्यामध्ये इंग्रजी व्याकरणाचे पहा जे काही कॉमन व्हॅकॅबुलरी आहे, sentence structure, grammar, use of idiom and phrases and their meaning and जे आहे कम्प्रेशन ऑफ पॅसेज, जसं की मराठीमध्ये सेम इंग्लिशमध्ये देखील त्या प्रकारचा अभ्यासक्रम तुम्हाला त्या ठिकाणी असणारा आहे. त्यानंतर बुद्धिमापनमध्ये पाहून घ्या, उमेदवार किती लवकर व अचूकपणे विचार करू शकतो हे आजमावण्यासाठी प्रश्न. तर यासाठी जे आपले जे काही ॲपमधले व्हिडिओ आहेत ते तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये हे संपूर्ण काही आपण शिकवणार आहोत. जे काही टी सी एस मागील परीक्षामध्ये विचारलेले प्रश्न आहेत गणित व बुद्धिमत्तेचे, त्याचे देखील तुम्हाला त्यामध्ये स्पष्टीकरण आपण अवेलेबल करून देणार आहोत. आणि सर्वात मोठा अभ्यासक्रम म्हणजेच की सामान्य ज्ञान. तर सामान्य ज्ञानमध्ये इतिहास आहे. इतिहासामध्ये कोणकोणता आहे तर आधुनिक भारताचा इतिहास, विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास, सामाजिक व आर्थिक जागृती, अठराशे सत्तावन्न एकोणसत्तरचे काही उठाव आहे ते देखील आहे. महत्त्वाचं व्यक्तीचे कार्य, समाजसुधारकाचे कार्य, स्वातंत्र्यपूर्व भारतातील सामाजिक जागृतीतील वर्तमानपत्रे, त्यानंतर शिक्षणाचा परिणाम, स्वातंत्र्यपूर्व काळातील इतर समकालीन चळवळी, राष्ट्रीय चळवळी हे संपूर्ण बाबी आहे. तर आपली जी ई बुक आहे त्या ई बुकमध्ये तुम्हाला हे ए टू झेड आपण टॉपिक्स कव्हर करून दिलेले आहेत. ए टू झेड तुम्हाला कोणत्याही बुकची गरज पडणारी नसेल मित्रांनो. जर आपला जर कोर्स तुम्ही जॉईन केला तर संपूर्ण काही या बाबी आपण अतिशय मुद्देसूद आपण त्यामध्ये कव्हर करून दिलेलं आहे. त्यानंतर भूगोल आहे, भूगोलामध्ये हे सर्व काही बाबी आहेत त्याच्या या ठिकाणी दिलेले. राज्यशास्त्र विषय आहे, राज्यशास्त्रामध्ये देखील या बाबी या विषयावर आधारित तुम्हाला प्रश्न असतील. त्यानंतर सामान्य विज्ञान आहे, सामान्य विज्ञानामध्ये तुम्हाला physics, chemistry, zoology, botany, hygiene हे संपूर्ण विचार आणि चालू घडामोडी हे देखील यामध्ये आहे. तर चालू घडामोडीचे आपले फ्रीचे मॉक टेस्ट तर आपण आपल्या ॲपमध्ये तुम्हाला रेग्युलरली देतच असतो, त्यामुळे आपली ॲप ही तुमच्यासाठी अतिशय इम्पॉर्टंट असणारी आहे. त्यानंतर रिझनिंगसाठी जो काही सिलेबस आहे, जो काही वर आपण पाहिला होता त्यासाठीचा सिलेबस आहे हा. तर यामध्ये जे काही ॲनॉलॉजी आहे, similarities and difference, spatial visualization, spatial visual memory, discriminations, observations हे संपूर्ण काही प्रकार आहेत.
जे की आपण मराठी भाषेमध्ये तुम्हाला संपूर्ण काही सुस्पष्टपणे शिकवणार आहोत मित्रांनो. तर हा अभ्यासक्रम आहे निरीक्षक आणि वरिष्ठ लिपिक साठीचा. तर जे काही गट ब ची पदे आहेत त्यासाठी देखील नॉन टेक्निकलमध्ये हा अभ्यासक्रम असेल, पण टेक्निकलमध्ये थोडक्यामध्ये वेगळा अभ्यासक्रम असणार असेल. तर टेक्निकलचा अभ्यासक्रम देखील या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. जो काही लॉचे विद्यार्थी असतील, लॉच्या विद्यार्थ्यांसाठी हा स्पेशली हा अभ्यासक्रम देण्यात त्या ठिकाणी आलेला आहे. परंतु जे काही निरीक्षक किंवा वरिष्ठ लिपिकसाठी अर्ज करणारे विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी हा अभ्यासक्रम असणार असेल. त्यामुळे तुम्हाला या अभ्यासक्रमाच्या नियमानुसार जो की चालावा लागणार आहे. तर ज्यांना कोणाला ही एक्झाम प्रथम प्रयत्नामध्ये किंवा ज्यांचा शेवटचा अटेम्प्ट आहे, ज्यांना एक्झाम ही कोणत्याही परिस्थितीत क्रॅक करायची आहे, त्यांनी आपला ॲप डाउनलोड करून लगेच लगेच डिस्काउंट ऑफरमध्ये असलेला आपला हा कोर्स तुम्ही जॉईन करून घ्या. त्यामध्ये आपण सरावासाठी तुम्हाला प्रॅक्टिस टेस्ट आहेत, ऑनलाईन पण आहेत, पी डी एफमध्ये पण आहेत, ई बुक पण आहे व त्यासोबतच तुम्हाला लाईव्ह प्लस जे काही रेकॉर्डेड व्हिडिओ आहे ते देखील तुम्हाला त्या ठिकाणी मिळणारे असेल. व त्यासोबतच आपण यूट्यूबवर जेवढी काही आपण सिरीज चालवत असतो त्याची देखील तुम्हाला पी डी एफ आपण आपल्या ॲपमध्येच उपलब्ध करून देत आहोत मित्रांनो. त्यामुळे आपले ॲप डाउनलोड करा, लगेच कोर्स जॉईन करा आणि मित्रांनो चांगल्या उत्तम तयारीला लागा. तर या व्यतिरिक्त तुमच्या मनात काही प्रश्न वगैरे असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, त्या ठिकाणी आपण नक्की तुम्हाला रिस्पॉन्स देण्याचा प्रयत्न करू. आणि ज्या विद्यार्थ्यांनी टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन केला नसेल जॉईन करून घ्या, त्या ठिकाणी तुम्हाला सर्व अपडेट आपण वेळोवेळी देत असतो. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माझ्यासोबत नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.